नमस्कार. सर्वप्रथम बालगंधर्व रंगमंदिराच्या या 57व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. गेली 17 वर्ष पुण्यातील सर्व कलावंत एकत्र येऊन बालगंधर्व परिवारच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकमेव असलेल्या रंगमंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा करतो. या सोहळ्यामध्ये फक्त कलाकार एकत्र येत नाहीत, तर वेगवेगळ्या कलांचा आविष्कार तिथे होतो. सकाळी 9 पासून रात्री 1 वाजेपर्यंत विविध कार्यक्रम 3 दिवसात सादर होतात. यावर्षी दिनांक 24 जून, 25 जून आणि 26 जून रोजी हा वर्धापन दिन साजरा होणार आहे. त्यात प्रामुख्याने भावगीत, भक्तिगीतांपासून महिलांसाठी लावणी, लोकधारा, हिंदी संगीत रजनी, त्याबरोबर अनेक नामवंत व्यक्तींचे परिसंवाद, व्याख्यान आयोजित केलेले आहे. या महोत्सवामध्ये फक्त सांस्कृतिक कार्यक्रम नाही, तर कलाक्षेत्रात विविध विभागात काम करणाऱ्या व्यक्तींचा आपण बालगंधर्व परिवार पुरस्कार देऊन त्यांना गौरवितो. त्याचबरोबर समाजातील इतर घटकांनाही बालगंधर्वाचा विशेष सन्मान देऊन त्यांनाही आपण गौरवितो. यावर्षी फक्त वर्धापन दिन न साजरा करता वर्षभरात बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून अनेक उपक्रम कलावंतांसाठी केले जातात. कलाकारांचा ॲक्सिडेंट विमा असेल, कलाकारांच्या परिवाराचा विमा असेल, मेडिक्लेम असेल किंवा कलाकारांच्या इतर गरजा असतील, ज्यावेळेस दिवाळीचे किट वाटप असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, ज्यावेळेस महिलांचा कार्यक्रम असेल त्यावेळेस हळदी कुंकांच्या कार्यक्रमासारखे कार्यक्रम, असे अनेक उपक्रम या माध्यमातून आपण राबवतो. अनेक गरजू कलावंतांना मदत करतो. या माध्यमातून मी एवढंच आवाहन करेल की आपण सर्वांनी, महाराष्ट्रातील कलावंतांनी बालगंधर्व परिवाराचे सभासदत्व घ्या. फक्त 500 रुपयामध्ये आपण सभासद होऊ शकता. यामध्ये तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमाचा विनामूल्य आपल्याला प्रवेश मिळेल. त्याचबरोबर तिन्ही दिवस आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे 7 लाखाचा ॲक्सिडेंट विमा जो कलाकारांच्या दृष्टीने गरजेचा आहे, तोही मोफत दिला जातो. तर या परिवारामध्ये आपण सहभागी होऊन या महोत्सवाचा लाभ घ्यावा, एवढंच मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.